नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. जीजीने आता शशिकलाचे पाय धुतलेले असतात. आता लगेच जीजी नाक शशिकलाच्या पायावरती टेकवणार आणि नाक घासून तिची माफी मागणार. तेच आता राया तिकडे आलेला असतो. पटकन आता राया शशिकलाच्या पायावरती हात ठेवतो. आता मात्र लगेच राया पटकन जीजीला उठून बाजूला करतो. त्याच वेळेस आता शशिकला, जय घोरपडे सगळेजण आता रायाकडे बघत असतात. तेव्हा जीजी म्हणू लागते, अरे राया पण. त्यावर राया म्हणू लागतो, जीजी ज्या बाईची लायकी नाही आहे त्या बाईच्या पायाशी तू तुझं डोकं टेकवायचं नाही, एवढी लायकी नाही या बाईची. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, राया अरे काय करतोय तू, तू विसरलास का आपल्या आईला रक्ताची गरज आहे. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही ना घोरपड्या, मी अजिबात काय बी विसरलो नाही. आपल्या आईला रक्ताची गरज आहे आणि ते रक्त तू देतोय ना, आणि तू जर रक्त दिलं नाही तर काय होईल, आपली आई मरेल ना. आता सगळेजण रायाकडे बघू लागतात. तेव्हा राया म्हणू लागतो, बोल ना घोरपड्या, मरेल ना आपली आई, मग मरू दे, पण तुझ्या रक्ताची तिला गरज नाही आहे, तिला मरायचंय ना तर मरू दे. आता लगेच नाना जीजी म्हणू लागतात, राया अरे काय बोलतोय तू, हे सगळं असं बोलतोय तू, राया तुला काही पटतं का? तेव्हा राया म्हणू लागतो, जीजी मी अगदी बरोबर बोलतोय, या घोरपडेने आपल्या आईला रक्त देऊन उपकार करतोय का? ही जर माझी आई आहे तशी या घोरपडेची बी आई आहे, हा म्हणेल तसं आपण समजा ऐकतोय म्हणून हा काय बी बोलेल. आणि जीजी या घोरपडेंच्या अटीमुळे जर तुम्हा सगळ्यांना त्रास होत असेल तर ते मला चालणार नाही, कारण एका आईला बरं करण्यासाठी मी माझ्या दुसऱ्या आईचं मन दुखू शकत नाही आहे. त्यामुळे या असल्या लायकी नसलेल्या माणसांना हा इथे घेऊन आलाय आणि वर्ण रुबाब दाखवतोय, इथल्या माणसांना वेठीस धरतोय. त्यामुळे घोरपड्या गरज नाही आहे तुझ्या रक्ताची, चल निघ. माझ्या आईचं जे व्हायचंय ना ते होऊ दे, कारण माझ्या आईसाठी मी आत्तापर्यंत लई खूप काय काय केलंय, पण आता मलाही बघायचंय घोरपड्या तू तुझ्या आईसाठी काय काय करू शकतो. अरे आजपर्यंत आपल्यावरती आपल्या आईने खूप उपकार केलेत, त्या उपकारांची जाणीव ठेवण्यासाठी तुला आईवरती उपकाराचं लेबल लावायचंय की तिच्यावरती उपचार करायचेत? हे घोरपड्या तुझं तू ठरव, चल निघ. हा जो तू कचरा आणलाय ना इकडे, हाही घ्यायचा आणि निघायचं, कारण हा राया येत्या आठ दिवसात इकडचं जग तिकडं पालथं घालेल, पण बॉम्बे ब्लड ग्रुपवाला माणूस शोधूनच काढेल. त्यामुळे राया या तुझ्यासारख्या नीच माणसासमोर हातपाय पसरणार नाही. त्यामुळे ना तुझी गरज आहे आणि ना तुझ्या या दोन बायका आहे ना तुझ्याबरोबर आलेल्या, ना त्यांची इथे गरज आहे. आता राया पटकन शशिकलाचे पाय धुतलेलं जे पाणी असतं ते पाणी पटकन अंगणाच्या तिकडे बाहेर फेकतो. तेव्हा जीजी म्हणू लागते, अरे राया पण. त्यावर राया म्हणू लागतो, जीजी हे असलेल्या किंमत नसलेल्या लोकांना राया अजिबात किंमत देत नाही. लायकी नसलेल्या बाईचं पाणीसुद्धा आपल्या घरात जाणार नाही, त्यामुळे फेकून दिलंय ते. त्यामुळे घोरपड्यात चल फूट निघ, या तुझ्या दोन कचरा बायका घ्या आणि निघायचं इकडनं. आता मात्र लगेच जय पटकन शशिकला जवळ येतो आणि म्हणू लागतो, शशिकला हे बघ आत्ताचा तमाशा बाद झाला, आता एक शब्दही बोलू नको, आता गुपचूप गुमानं घरात चल, नाहीतर आपले पुढचे सगळे प्लॅन फिसकटतील. तेव्हा शशिकला म्हणू लागते, पण जय. त्यावर जय म्हणू लागतो, सांगितलं ना, नाहीतर हा राया आपल्याला इकडनं हकलून देईल, गुपचूप गुमान घरात चल. आता लगेच शशिकला घोरपडे लगेच तिकडनं राया आणि जीजी जवळ येतात. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, आता जे व्हायचंय ना ते पुढेच होईल, आत्तासाठी बाद झालं, पण नंतर बघून घेईल मी, असे म्हणत आता लगेच घोरपडे इथे शशिकला आणि निखिल आतमध्ये घेऊन जातो. त्याच वेळेस आता जीजी मात्र रायाकडे बघू लागते आणि म्हणू लागते, राया अरे. त्यावर राया म्हणू लागतो, जीजी अगं जेव्हा माझ्याबरोबर कोणी नव्हतं ना तेव्हा तू माझी साथ दिली जीजी. अगं तू जरी मला जन्म दिला नसला ना तरी पण एकदम आईपेक्षा जास्त तू मला जीव लावले जीजी. त्यामुळे या असल्या नीच लोकांमुळे माझ्या आईला झालेला त्रास हा राया नाही बघू शकत. आज तुला जो त्रास झाला ना जीजी तो फक्त माझ्यामुळे, मला माफ कर जीजी, पण आता मी जे काय करणार आहे ना ते तू बघशील जीजी, असे म्हणत आता राया लगेच जीजीला त्या सोफ्यावरती बसवतो आणि आता लगेच भांड्यात जीजीचे पाय ठेवतो आणि जीजीचे पाय धुवू लागतो. सगळेजण मात्र राया आणि जीजीकडे बघत असतात. शंतनूला मात्र खरंच खूप बरं वाटतं, कारण हा राया खरंच खूप चांगला असतो हे त्याला कळलेलं असतं. त्यावर लगेच आता जीजी म्हणू लागते, राया अरे मी जे केलं ते एक आई म्हणून केलं, अरे तू काय सगळं करतोय? तेव्हा राया म्हणू लागतो, जीजी तू आई म्हणून तुझं कर्तव्य निभावलं, पण आता एका लेकाचं कर्तव्य मला निभावू दे की, असे म्हणत आता राया लगेच जीजीचे पाय धुतो, पटकन त्या स्टूलवरती पाय ठेवतो आणि आपल्या हाताचा रुमाल सोडून आता रायाने त्या रुमालाने जीजीचे पाय पुसलेले असतात. सगळेजण एकटक त्या दोघांकडे बघत असतात. त्याच वेळेस आता राया पटकन जीजीच्या पायावरती मस्त फुलांच्या पाकळ्या टाकतो. छान अशा पायांवरती पाकळ्या टाकल्यानंतर राया लगेच आपल्या आईचं म्हणजे जीजीचं दर्शन घेतो आणि आता त्याच वेळेस रायाने जीजीचे पाय धुतलेले जे पाणी असतं ना त्या भांड्यात, ते पाणी आता इथे राया पिऊ लागतो. आता मात्र जीजीला खूपच बरं वाटतं, कारण रायाने जरी आपल्या पोटी जन्म घेतला नसला तरी एका मुलाचं कर्तव्य आज त्याने निभावलेलं असतं. तेव्हा लगेच आता सगळेजण प्रेमाने रायाकडे बघत असतात, सगळ्यांच्या डोळ्यातनं पाणी आलेलं असतं. त्याच वेळेस आता जीजी पटकन रायाजवळ येते आणि रायाच्या तोंडावरनं मायेने हात फिरवत म्हणू लागते, राया अरे आज तू जे केले ना ते माझ्या पोटच्या लेकाने सुद्धा केलं नसतं. मी जरी तुला जन्म दिला नसला ना राया तरी तू माझाच मुलगा आहे राया, आणि तू जे केलंय ना ते खरंच एक लेकच आईसाठी करू शकतो. तू आज माझे पाय धुवून ते पाणी प्यायलेस राया. पण आजकालचे मुलं आपल्या आई वडिलांना आश्रमाचा रस्ता दाखवतात राया. पण खरंच मी धन्य झाले, मला तुझ्यासारखा मुलगा मिळाला राया, खरंच मी धन्य झाले. असे म्हणत आता सगळेजण मात्र खूपच खुश झालेले असतात. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, जीजी मी जे केलं ते एक मुलाचं कर्तव्य केलं, त्यामुळे जीजी आता टेन्शन घ्यायचं नाही, इथून पुढे समजा काही ठीक होईल, चला आता आतमध्ये जाऊया. असे म्हणत आता सगळेजण इथे आतमध्ये आलेले असतात. त्याच वेळेस आता घोरपडे, शशिकला आणि निक्की तिघे हॉलमध्येच असतात. तेव्हा जय म्हणू लागतो, शशिकला पुन्हा एकदा तुझं या घरात खूप खूप अभिनंदन, आता तू या घरात आली, तुझं स्वागतही झालंय. तेव्हा लगेच आता सगळेजण शशिकलाकडे बघू लागतात. तेव्हा शशिकला म्हणू लागते, हो माझं स्वागत तर झालंय आणि माझी या घरात येण्याची इच्छा या मंजिरीने पूर्ण केली ना, मंजिरीच्या इच्छेप्रमाणेच मी या घरात आले की नाही, हो की नाही मंजिरी? आणि तुझ्या या म्हाताऱ्या आईने माझं पाय धुवून स्वागत केलं. तेव्हा लगेच शशिकला रुजिदाकडे बघू लागते आणि म्हणू लागते, माझी वार्तालाप सगळ्यांबरोबर झाली बाहेर तशी, पण एका जणाबरोबर राहिली. असे म्हणत शशिकला आता रुजिदाजवळ येते आणि पटकन रुजिदाचे गाल पकडते आणि म्हणू लागते, काय गं ये, तुला काय सुतक पडलंय का? तुझी आई घरात आली हे दुर्दैव आहे तुझं. तुला काय वाटलं तुझी आई घरात आली म्हणून तुझे आनंदाचे दिवस संपले का? बघ तुझी आई आता परत आली नाही आहे, तुझ्या सगळ्यात जवळच्या लोकांना तिने कामाला लावलं आणि त्यांची चांगलीच वाट लावली ना, तर नावाची शशिकला नाही आहे मी, बघत राहशील कार्टे. त्याच वेळेस आता लगेच जीजी म्हणू लागते, शशिकला उगाच तिच्यावरती ओरडू नको. तेव्हा शशिकला म्हणू लागते, गप्पा बैस ग तू, तू मध्ये बोलू नको, आता इथे फक्त माझीच माझीच पावर चालणारा, कोणी बी काय बी बोलायचं नाही. तेव्हा राया म्हणू लागतोय, शशिकला काकू तू इथे आईची सेवा करायला आली ना, पावर दाखवायचं नाही हा, दुसऱ्यावरती हुकुमशाही करणं बंद कर, तुला आईची सेवा करायला आणलंय ना, मग तेच काम तू करायचं. तेव्हा लगेच आता शशिकला पळतच रायाजवळ येते आणि म्हणू लागते, राया मी घाबरले, मी चुकले, मी विसरले होते, मी इकडे सेवा करण्यासाठी आले, मी इकडे दासी आहे ना. ए फुटराया, मी कुणाचाही शब्द ऐकायला किंवा त्याच्या शब्दात राहायला मोकळी नाही आहे. शशिकला कुणाचा शब्द पाळत नाही आणि कुणाचं काही बी ऐकत नाही, जे करायचं ते अगदी मनानुसार करते हा. आता जय आणि निक्की मात्र हसू लागतात. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, आणि आता या माणसांचं काय करायचं आणि कसं वागायचं यांच्याशी हे तू मला शिकवायचं नाही या राया. आणि राहिला प्रश्न तुझ्या आईचा, तुझ्या आईची तर मी चांगलीच सेवा करणार आहे, बघतच राहशील तू. त्याच वेळेस आता लगेच शशिकला म्हणू लागते, चला चला घरात पेशंट आहे, सगळ्यांनी लक्षात ठेवायचं, कोणी बी आवाज चढून बोलायचं नाही, खाली आवाजात बोलायचं सगळ्यांनी. चल चल जय, तुझ्या आईला आरामाची गरज आहे, आता आपण इकडे सेवा करायला आलोय म्हटल्यानंतर आईची काळजी घ्यायला नको का? चल पटकन त्यांना रूममध्ये घेऊन जाऊया. ए फुटा तुम्ही इकडनं, आणि आता कोणी बी एक शब्द बोलायचा नाही, चल जय. तेव्हा जय म्हणू लागतो, बघा बघा एखादं माणूस एखाद्यासाठी किती काय काय करतं. शशिकला माझ्या आईची किती चांगली काळजी घेते. आता आम्ही माझ्या आईला अगदी फुलासारखं जपणार आणि तिला लवकरात लवकर बरं करणार, असे म्हणत आता शशिकला, निक्की आणि जय आईला घेऊन आतमध्ये जातात. त्याच वेळेस आता लगेच रायाला मात्र खूपच राग आलेला असतो. तेव्हा लगेच आता शंतनू दादा म्हणू लागतो, राया तू या लोकांकडे नक्ष नको लक्ष देऊ. हे बघ आता जे काही झालंय ना ते अगदी चांगलं झालंय. आता हा घोरपडे जरी आपल्या घरात आला असला तरी तुझी आई बरी झाली ना, ती लवकरात लवकर ठीक होईल आणि ती तुझ्यासोबत आहे राया, त्यामुळे जे झालं ते विसरून जा. त्यावर जीजी म्हणू लागते, राया आता इथून पुढे सगळं काही एकदम व्यवस्थितच होणार आहे, तू टेन्शन घेऊ नको. तेव्हा राया म्हणू लागतो, हो जीजी, पांडुरंगाच्या कृपेने आणि तुम्ही सगळ्यांनी जी मला साथ दिली ना त्यामुळे समजा काही भारीच होणार आहे. तुम्हा समध्याचे उपकार मी कधी बी फेडू शकत नाही. तेव्हा जीजी म्हणू लागते, राया काय बोलतोय तू, अरे तू या घरातला आहे, इथला मुलगा आहेस तू आणि आमचंही हे कर्तव्यच आहे. तेव्हा लगेच शंतनू लागतो, बरं चल राया आता आम्हाला निघावं लागेल. तेव्हा कावेरी म्हणू लागते, हो राया आता आम्ही निघतो. तेव्हा लगेच आता सगळेजण म्हणू लागतात शंतनू पण. तेव्हा शंतनू लागतो, नाना जीजी आता किती दिवस झाले मी इकडं राहतोय, आता कावेरी पण आली, मग त्यामुळे असं किती दिवस आम्ही इकडे थांबणार, आम्हालाही लवकरात लवकर निघावं लागेल. आता मी मंजिरीला माझ्यासोबत. आता सगळ्यांना धक्काच बसतो, हा शंतनू दादा पुन्हा मंजिरीला घेऊन जायचं म्हणतो की काय. रायाला मात्र टेन्शन येतं. तेव्हा शंतनू मात्र रायाकडे बघू लागतो आणि मग हसतच म्हणू लागतो, राया नाही हा, यावेळेस मी मंजिरीला माझ्याबरोबर नाही घेऊन जाणार, तू नको टेन्शन घेऊ, ती इथेच तुझ्यासोबत असणार आहे. तेव्हा राया लागतो, नाही म्हणजे तसं नाही पण इथेच बरी ती ठीक आहे इथेच. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, राया बघ आता मंजिरी इथेच राहणार आहे बरं का. तेव्हा शंतनू लागतो, आणि लवकरात लवकर आता आपल्या सगळ्यांना तयारीला लागायचे, आपल्याला राया आणि मंजिरीचं लग्न धूमधडाक्यात करायचे. तेव्हा लगेच राया मात्र खूपच खुश होतो. तेव्हा जीजी म्हणू लागते, राया बघ बघ तुला नक्की करायचंय ना आमच्या मंजिरीशी लग्न. तेव्हा लगेच शंतनू लागतो, जीजी आता माझ्या बाजूने तर होकार मिळालाय, मी या दोघांच्या लग्नाला मान्यता दिली, आता तुम्हीच विचारा रायाला. तेवढ्यात लगेच कावेरी पटकन पेढ्यांचा बॉक्स घेऊन येते. मग लगेच शंतनू रायाला पेढा भरवतो आणि म्हणू लागतो, राया हे घे पेढा घे, लवकरात लवकर तोंड गोड कर, आता लग्नाचा मुहूर्त निघणार. त्याच वेळेस घोरपडे आणि शशिकला तिकडे येतात. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, बघ बघ जय, अरे तोंड गोड करायचं चालू आहे, पेढा भरून इथे लग्नाचा मुहूर्ताचा शिक्का मुहूर्त झालाय वाटतं. तेव्हा लगेच आता इथे जीजी म्हणू लागते, होणारच, माझ्या मंजिरीचं आणि रायाचं लगीन होणारच. तेव्हा शशिकला म्हणू लागते, नाही होऊ शकत, आधी आम्ही ते होऊ देणार नाही. तेव्हा जय म्हणू लागतो, होणारच नाही, एका विधवेचं कसं लग्न होऊ शकतं, काय म्हणतील लोक, एका विधवेने पुनर्जन्म करावा, नाही नाही नाही, पुनर्विवाह करूच नाही एका विधवेने, नाही मलाही नाही पटत. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, घोरपडे कावळ्याच्या शापाने कधीही गाय मरत नाही. तुम्ही कितीही काहीही म्हणा, पण आता माझं आणि रायाचं लग्न होणार. तेव्हा राया म्हणू लागतो, घोरपड्या शशिकला, आता किती बी तुम्ही उड्या मारा, पण राया आणि मंजिरीचं लग्न जोमात होणार आणि बँड मात्र तुमचा वाजणार. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, जय अरे कसं वाटतं नाही, विधवा नवरी मुलगी आणि नवरदेव मुलगा गावगुंड, कसली जोडी वाटते नाही. तेव्हा जीजी म्हणू लागते, शशिकला अगं कावीळ झालेल्याला जग सगळं पिवळं दिसतं, तशी गंमत झाली तुझी. तुला समोरचं जग काय चाललंय काय नाही काही दिसत नाही. लोक सगळे तुझ्यासारखे नसतात ग, आणि प्रत्येक माणूस वाईटच असतो असं नसतं. तू तसा विचार करते म्हणून लोकही तसाच विचार करणार असं नसतं शशिकला. त्यामुळे बास आता पुरे कर. आता काही झालं तरी माझी मंजिरी रायाबरोबर लग्न करणार म्हणजे करणार. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, जाऊ दे ना जीजी, कशाला या असल्या लोकांच्या तोंडी लागायचं. तेव्हा लगेच आता रुजिता म्हणू लागते, या असल्या लोकांना सृष्टीच चांगली नाही, त्यामुळे सृष्टी कशी चांगली वाटेल. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, रुजिता अगदी बरोबर बोलतेस तू. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, कार्टे काय दृष्टी सृष्टी काय लावलंय ग, मी तुझी आई आहे हे विसरू नको हा. माझ्या पोटी जन्माला आली तू, हे असले शब्द कुठून येतात ग तुझ्याकडे. तेव्हा जीजी म्हणू लागते, शशिकला तिच्यावरती टापरू नको. अगं रावणाच्या आईच्या पोटी भीषणने जन्म घेतला होता, तरी रावणात आणि भीषणमध्ये किती फरक होता हे तुला चांगलंच माहिती आहे. त्यामुळे शशिकला तिच्यावरती ओरडायचं नाही आणि राया आणि मंजिरीचं लग्न होणार म्हणजे होणार. चल निघ, तू इकडे सेवा करायला आली ना, मग त्यांना काय हवंय नकोय ते बघ. तेव्हा शशिकला म्हणू लागते, ए तू मला सांगायची गरज नाही आहे, काय करायचंय ते माझं मी करेन. असे म्हणतात शशिकला आणि घोरपडे तिकडनं निघून जातात. त्याच वेळेस आता शंतनू लागतो, चला आता आपल्याला लग्नाची जोमात तयारी सुरू करावी लागेल. आता लग्नाचा मोठा बार उडवायचा आहे आपल्याला. सगळेजण मात्र खूपच खुश असतात. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे घोरपडे आणि राया दोघेही आता एका ठिकाणी आलेले असतात. तेव्हा घोरपडे म्हणू लागतो, राया किती बी काहीही म्हण, पण मी तुझं लगीन होऊ देणार नाही. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, घोरपड्या तू काहीही कर, आता मिस फायर माझी बायको होणार, आमचं लगीन होणार. आता दोघेही एकमेकांच्या हातात हात देतात आणि आता लगेच घोरपडे म्हणू लागतो, ठीक आहे चालेल, मी पण बघतो या खेळात तू कसा जिंकतो. आता बघ तुझं लग्न नाहीच होणार राया, मी तुला जिंकू नाही देणार. असे म्हणत आता घोरपडे मात्र रायाचा हात दाबू लागतो. राया लगेच आता जोरदार ताकद लावतो आणि म्हणू लागतो, घोरपड्या आता तर मीच जिंकणार, यावेळेस मिस फायर आणि माझं लगीन होणार. तेवढ्यात निक्की येते आणि घोरपडेच्या हाताला हात देते आणि लागते, राया ही निक्की घोरपडे बरोबर असताना तुझं लग्न होऊच देणार नाही. तेवढ्यात आता लगेच घोरपडे आणि जय ही दोन्ही बी नावं जशी फुसकी आहेत ना घोरपड्या तुझी, तसाच तुझा हा खेळही फुसकाच आहे, त्यामुळे यावेळेस मी तुला जिंकू देणार नाही असे म्हणतात. आता मंजिरी येते आणि रायाच्या हाताला हात लावते आणि लागते, ए जय आणि निक्की तुम्ही किती प्रयत्न करा पण आता आमचं लगीन होणार असे म्हणतात. आता मंजिरी आणि राया मात्र प्रेमाची ताकद लावतात आणि घोरपडे आणि निक्कीला हरवतात. तेव्हा लगेच आता राया लागतो, समजलं विजय तर आमचाच होणार. तर इकडे आता रायाने ठरवलेलं असतं आपल्या आईला विचारूनच लग्नाची सगळी तयारी सुरुवात करायची. पण रायाची आई मात्र आता लग्नाला होकार देणार का, का रायाच्या आईला काही भूतकाळ आठवणार, हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ पहा.